बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
संविधान हमारी जान है, संविधान हमारी जान है, संविधान हमारी जान है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. माते फिरू सैतानाला फाशी, माते फिरू सैतानाला फाशी, माते फिरू सैतानाला फाशी, माते फिरू सैतानाला फाशी, माते फिरू सैतानाला फाशी. संविधान हमारी जान है, संविधान हमारी जान है. 10 तारखेला परभणी या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे. त्या ठिकाणी एक मातेफेरू सैतानाने बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ जाऊन त्यांच्या जे संविधान होतं त्या ठिकाणी ठेवलेलं संविधानाची प्रतिकृती त्याची विटंबना केली आणि विटंबना केल्याच्या निषेधार्थ पूर्ण आज महाराष्ट्र धगधगतोय, महाराष्ट्र पेटलेला आहे आणि त्याचा निषेध म्हणून आपण प्राथमिक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या paranda शाखेच्या वतीनं आज आपण तहसीलदारला या ठिकाणी निवेदन देणार आहोत की जे असे मनोवृत्तीची जी लोक या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेले आहेत यांचा शासनाने आणि पोलिसांनी वेळीच यांचा निषेध, याचा चांगल्या पद्धतीचा बंदोबस्त करायला पाहिजे. कारण महाराष्ट्रामध्ये गुन्ह्या गोविंदानं 18 आगडपगड जातीची लोक नांदत असताना एखादा माते फिरू सैतान काहीतरी विध्वंसक कृत्य करतं आणि महाराष्ट्राला त्याचं चांगल्या पद्धतीची झळ सोसावी लागते. म्हणून या घटनेचा निषेध म्हणून आज paranda या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं एक अर्ध्या तासाचा रस्ता रोको करून आपण या ठिकाणी तहसीलदारला निवेदन देणार आहोत आणि आमची शासनाने तत्काळात लवकरात लवकर दखल घेऊन जे मातेपेरू सैतान आहेत ह्याच्यावरती गुन्हा तर दाखल झालेला आहे, आरोप्याला अटक झालेली आहे, परंतु ह्याच्यावर मनुष्य देशद्रोहाचा गुन्हा दाखल करायला पाहिजे, याच्यावर मोका कायद्याअंतर्गत कारवाई व्हायला पाहिजे की 10-20 वर्ष त्याची जामीनच नाही झाली पाहिजे. मग त्या बाकीच्या जे कुणी नीच वृत्तीचे लोक असतात त्यांना सुद्धा दहशत याच्यावरती बसायला पाहिजे की जर महापुरुषाच्या पुतळ्याची जर कुठं विटंबना केली तर किती सजा भोगावी लागते. मग त्याच्यामुळं कुणाचं मन धजवू नये म्हणून या ठिकाणी आपण त्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये आपण सर्व भीमसैनिक या ठिकाणी थांबलेलो आहोत.
तर प्रथम आपण या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन देणार आहोत. तत्पूर्वी आपण या ठिकाणी एक 10 मिनिटाची आपण घोषणा देणार आहोत आणि घोषणा दिल्याच्या नंतर निवेदन देणार आहोत. भारत रत्न डॉक्टर.